सेलू तालूक्यात वाळू माफिया राज, प्रशासनाचे हात बरबटलेले, शासनाचा लाखोचा महसूल बुडाला. सेलू सेलू शहरासह तालूक्यात अवैध वाळू उपसा जोरात सुरू असून राजरोसपणे वाळूची चोरी करण्यात येत असल्याचे तालूक्यात वाळू माफिया राज सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तालूक्यात दुधना नदीपात्रासह नदी नाल्यातून वाळूची चोरी करण्यात येत आहे. मात्र याकडे पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन डोळेझाक करत आहे. तर प्रशासनाची मूक संमती वाळू माफिया वाळू माफियांना असल्याची चर्चा तालूक्यात सुरू असून महसूल व पोलीस प्रशासनाचे वाळू माफियासोबत आर्थिक साटेलोटे असल्याचे बोलले जात असून अधिकाऱ्यापासून कर्मचाऱ्यासह ड्रायव्हरला सुद्धा चिरीमिरी दिली जात असल्याची माहि-, माहिती मिळत आहे. प्रति ट्रॅक्टर यामध्ये विभागीय पोलीस अधिकारी दहा हजार रुपये, एल सी बी वीस हजार रुपये, पोलीस निरीक्षक पंचवीस हजार रुपये, पोलीस उपनिरीक्षक पंधरा हजार रुपये, बीट जमादार पाच हजार रुपये, ड्रायव्हर तीन हजार, रात्रपाळी पाळी कर्मचारी दोन हजार, तर महसूल तहसीलदार पंचवीस हजार रुपये, नायब तहसीलदार पंधरा हजार रुपये, तलाठी पाच हजार रुपये, ड्रायव्हर तीन हजार असा हप्ता वाळू माफियाकडून ठरलेला असल्याने वाळू माफियांना प्रशासनाची कुठल्याही प्रकारची भीती वाटत नसून वाळू माफिया राजरोसपणे वाळूची चोरी करत आहेत.